हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गात आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीने मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे.
हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य बंजारा ST आरक्षण कृती समितीच्या आदेशानुसार सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी बंजारा समाजाचा मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. बंजारा समाजाची देशात सुमारे 15 कोटी लोकसंख्या आहे. हा समाज विविध राज्यात वास्तव्यास आहे. इतरांच्या तुलनेत महाराष्ट्रातील बंजारा समाजाची प्रगती कमी झाली आहे, अशी खंत समाजात आहे. यामुळे अस्वस्थता निर्माण झाली आहे. हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती आरक्षण मिळावे यासाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. मंगळवारी सकाळी 11 वाजता सोलापुरातील इंचगिरी मठाजवळील संत सेवालाल चौकातून हा मोर्चा प्रारंभ होणार आहे. नेहरूनगर येथील दलित मित्र चंद्राम चव्हाण गुरुजी आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पुढे अशोकनगर, जुना विजापूर नाका, छत्रपती संभाजी महाराज तलाव, पत्रकार भवन मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात येणार आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयावर जो मोर्चा आहे तो मोर्चा अतिशय भव्य आणि मोठ्या प्रमाणात होणार आहे. सुमारे 10 ते 15 हजार लोक या समाज बांधव या मोर्चामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि दुसरं म्हणजे हा मोर्चा आमच्या नेहरू नगर येथील संत सेवालाल चौक इथून एकत्रितपणे जमा होऊन तिथून मोर्चाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर दलित मित्र आमच्या समाजाचे, बंजारा समाजाचे समाजभूषण शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून, तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून आणि अशोकनगर, जुना विजापूर नाका, पत्रकार भवन या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर हा शांतपणे मोर्चा जाणार आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तमाम बंजारा बांधवांना मी असं आवाहन करतो की हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर आरक्षणाची मागणी करण्यासाठी आपण 16 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा घेऊन जाणार आहोत. तरी मी बंजारा बांधवांना आवाहन करतो, आपण प्रत्येकाने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं व समाजासाठी एक तास वेळ द्यावं, एवढी मी बंजारा बांधवांना आवाहन करतो.
हा जो बंजारा समाजाचा सोहळा आहे, ST आरक्षणासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आणि भारतभर पण आम्ही सगळीकडे आमचा उठाव चालू आहे बंजारा समाजाचा. आम्हाला ST आरक्षण मिळावं हीच आम्हाला आमची अपेक्षा आहे.
या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन भोजराज पवार यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस प्राध्यापक भोजराज पवार, सुभाष चव्हाण, मेनका राठोड, शैलजा राठोड, मोतीराम चव्हाण, संदीप राठोड, युवराज राठोड, युवराज चव्हाण, सचिन चव्हाण आदी उपस्थित होते.